हे आता कुठे जायचंय?
डम्पिंग ग्राउंडला.
काय?
हा चल दाखवते. नमस्कार मंडळीनो, मी तुमच्या डोक्यातलो कचरो तर साफ करू शकत नाही, पण तुम्ही जो कचरो इकडे केलेलो आहे म्हणजे हा तुम्हीच म्हणेन ना, कारण सगळेजण तुम्ही मी सगळेच, ह्या माझ्या पाठी तो सगळं कचरो आहे. आणि ह्याचं व्यवस्थापन कसा होता काय होता तर आता माका माहिती नाही. म्हणजे इकडे दिसतंय माका ट्रकचे त्यांचे टायर्स बियर्स सगळे ट्रॅक्टरचे, पण तरी पण इकडे आल्यानंतर त्याचं व्यवस्थापन कसा होता माहिती आहे? ह्या बघा माझ्या पाठी गुरा आता खातात आहेत, बरोबर की नाही? आणि तर मे बी त्यातल्या दोन तीन गुरं अशी पण असतील ज्यांचा दूध तुम्हाला मिळत असत असू शकता. तर आपण आता बघूया पुढे काय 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 मी बघते आणि काय काय तुम्हाला सांगताय, तर आपण ऐका. जास्तीत जास्त प्लॅस्टिक वेस्टच आहे, जा खरोखर ह्या गोष्टीची प्रशासनान निगा राखूक हवी. हे लोकांच्या फायली बिली पण आहेत. कचरो टाकताना विचार करा रे की आपण कसा टाकताव काय टाकताव. माका नाही माहिती या व्यवस्थापन कसा होता, पण आता माका दिसला ह्या आपला रत्नागिरीचा dumping ground आहे. मी चंपक उद्यानावरती आहे आणि माका तुम्हाला दाखवायची इच्छा झाली. बघा ही बिचारी गाय तो सगळा खाताय. काय खाणार बिचारी पोरा, प्लास्टिका खाणार? शा. आपण किती इझिली कचरो फेकताव ना, किंवा प्लास्टिक, कुरकुऱ्याचे रॅपर्स ह्या सगळं आपण खाताव, किती इझिली खाताव आणि त्याच्यात कचरा टाकून देतो. पण त्याच्या कचऱ्याचा नंतर काय होता या बघा यार, पूर्ण ग्राउंड, ह्या पूर्ण ग्राउंड फक्त आणि फक्त कचऱ्यान भरलेला आहे. हा आता तुम्ही बोलशाल या डम्पिंग ग्राउंडच आहे, ओके, पण तरी पण यार म्हणजे तो कचरो नंतर जायलो जात असतात, कारण इकडे जायलाच पण सगळा दिसताय. पण जरी जायलो जात असत तरी पण त्याच्यामुळे होणारा हवा प्रदूषण पण तर आहे ना, त्या सगळा सिटीमध्ये जाता, सरळ सरळ सिटीमध्ये जाता, कारण हवा तिकडनंच येतं आपल्याकडे, पश्चिमेकडनं अशी येता. ही समोर माझ्या ती पश्चिम बाजू आहे, थंय ना येता आणि या सगळा सिटीमध्ये जाता, उद्यमनगर एरियामध्ये. नवीन कचरा आलेला आहे. भंगार जमा करून लोक येतात ना, जी भंगार जमा करू, त्या लोकांनी इकडे पिशवे पिशवे भरून ठेवलेले आहेत. ती तरी काय करणार बिचारी. काकांनी स्वतःचे कान बंद केले, लोकांनी नाका बंद करायची वेळ आली. आ, नवीन कचऱ्याचा डोंगर ओतलेलो आहे. ते बिचारे तरी काय करणार ना, आपल्यासाठी जो कचरो आहे तो त्यांच्या जीवनाचो त्यांच्या जीवनाचो जगायचा आधार आहे, तोच विषय आहे ना. आपण जो कचरो टाकतो फालतू समजून, त्या कचऱ्यावरती ते पैसे कमवतात. सरळ गोष्ट आहे ती. त्यांका त्यांचं तर काम आहे, आपण त्यांका कायच नाही बोलू शकत. आपण बदल ह्यो करू शकतो की आपण स्वतः आपल्या स्वतःक समजवू शकता, आपल्या स्वतःमध्ये ह्यो बदल घडवून आणू शकता की आपण कचरो किती करायचो किती नाही करायचो. कारण आता दिल्ली, त्याच्यानंतर मुंबई, त्याच्यानंतर रत्नागिरीचं नाव योग द्यायचं आहे काय?
ही आपली जबाबदारी. आता तुम्ही ठरवा, मी आता मग दाखवलंय आहे, तुम्ही ठरवा. अजून पण ठिकाण आहे जी मी आता ह्याच्या पुढे टाकते व्हिडिओ सगळे, ते बघा. रांग आली आता इकडे कचरो खाव. बघा लाईनीत चालतं ते अक्षरशः. अशी रा- शाळेतल्या पोरांका जरी लाईनीत चालू सांगितलं तरी चालणार नाहीत, पण ही बिचारी मुकी जनावरं चालतात आहेत. त्यांच्या पोटाकच काय नसत तर काय करणार ना. हे गुरांचे मालक काय करतात ना ता माका समजत नाही. ह्यो मोठो प्रश्न आहे. पाळता तो खाऊक पण द्या ना, ह्यो कचरो खाऊक कशा पाठवता इकडे? दावणीक बांधा, तुमचो पण फायदो होता ना गुरांच्या पोटापासना. त्यांका चांगली वागणूक तरी द्या. जमीन खय शोधायची? जमीन खय आहे? सगळा प्लास्टिकचाच दिसताय माका, प्लास्टिकची माती. बिचारे पक्षी पण टाच खातात आहेत रे. काय ह्या बघा, ह्या सगळ्या जायलेला आहे मध्ये, ह्यो एरिया सगळं जायलेलो आहे. पण तरी पण जायला तरी पण त्याच्यात ना हवा प्रदूषण ही होताच ना, बरोबर की नाही? बघा अजून जळताय इकडे. पाठी तिकडे समोर रस्त्याच्या पलीकडे हॉस्पिटल आहे. किती कचरो आपण रत्नागिरीत रोज करत असू आणि किती गाडी इकडे कचऱ्याचे येत असतील ह्याचा विचार करा यार. किती काय काय आपण टाकत असू. ती बिचारी ती गुरा ताच खात असतील काय. आणि माका हा प्रश्न पडता, म्हणजे हे जे भंगार उचलूक जी लोका येतात, हा म्हणजे हा ती माझ्या मतान ती चांगला काम करतात, मी सिरियसली बोलीन, कारण त्याच्याशिवाय ह्या तेवढा जेवढा साफ होत आहे तेवढा पण होणार नाही, ही पण गोष्ट आहे. पण तेंका किती त्रास होत असतात तेंका. आपण जरी बाजून गेला कचऱ्याच्या तरी आपण आपला नाक बीक बंद करून घेता, पण तेंका किती त्रास होतात, ते किती आजारी पडत असतील लोका. ते कुत्री बित्री इकडे झोपली त्यात कचऱ्यात. हा बघा काय या बिचारे कुत्रे पण खातायत काय सा बघा. तर ही आहे आपल्या सुशिक्षित, म्हणजे आपल्यासारखी जी खूप सारी शिकलेली लोक आहेत किंवा न शिकलेली लोक पण, त्या सगळ्यांची करणी, बाकी काय नाही. म्हणलं किती पण शिकलाव तरी आपण काय करणार, कचरोच करणार. विचारांचोच कचरो झालेलो आहे तर काय.
बरोबर की नाही? आणि त्याच्यात ना होता ग्लोबल वॉर्मिंग. आणि मग आपण काय करणार, एक एसी घेणार आणि विषय संपवणार. पण गरीब माणसाक तर घेऊक येत नाही. हे बघा, आपण चिकन खाता, कोंबड्याची पिसा पण इकडे आणून टाकलेली आहेत. अजून काय काय दाखवायचा? आणि एवढाच नाही, अजून पण मोठा एरिया आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता सिरियसली विचार करा की तुम्हाला किती कचरो केलो पाहिजे. समजताय? व्यवस्थापन होत आहे की नाही? जर कचरो करता तर त्या गोष्टीची पण काळजी घ्या की त्या गोष्टीचं व्यवस्थापन नीट होत आहे की नाही. साहजिक आहे, आता आपल्या ते गोष्टी वापरण्याशिवाय पण ऑप्शन नाही आहे. पण ह्याचा अर्थ हा नाही आहे की तुम्ही बाबा विचार करा, एखादी गोष्ट टाकताना विचार करा की याचा पुढे काय होत, किंवा एखादी गोष्ट घेतानाच विचार करा की याचा पुढे काय होत. खरोखर मग ह्यो व्हिडिओ बघून काय वाटला तर माका नक्की सांगा. आणि मी तुमच्याकडनं सगळ्यांकडनं पॉझिटिव्ह रिप्लायच अपेक्षित आहेत माका. सो बघूया नेक्स्ट टाइम मी तुमच्यासाठी काहीतरी वेगळा घेऊन येईन. प्रत्येक वेळेस चांगल्या गोष्टी दाखवणं माका पॉसिबल नाही की बाबा हा सगळ्यात चांगलाच दाखवा आणि व्ह्यूज गेन करा, ह्या गोष्टीची माका गरज नाही. कारण माका माहिती आहे वाईट गोष्टी पण अनेक आहेत जे सगळ्यांच्या समोर आलेले आले पाहिजे. सो मी त्याच्यासाठी जास्त ट्राय करते आहे, कारण जेणेकरून एखादी निदान एखादी व्हिडिओ एक घारीचो सॉरी खारीचो वाटो मी घेऊ शकते. सो तो घ्यायचो प्रयत्न करते. ओके, सो तुम्ही पण थोडंसं बदल करा, मी पण थोडंसं बदल करीन माझ्यात. आणि कचऱ्याच्या बाबतीत प्लीज जरासं आपण थोडंसं आपल्या मनात आपल्या पृथ्वीबद्दल सॉफ्ट कॉर्नर आणूया आणि वागण्यात आपला बदल करूया. Okay, thank you, bye.